मंडळी नमस्कार. शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार राणीताई माने आपल्यासोबत आहेत. मंडळी, आपल्याला माहीत आहे की 2016 साली झालेल्या नगरपरिषद निवडणुकीमध्ये लोकनिर्वाचित नगराध्यक्षपदाच्या त्या उमेदवार होत्या आणि त्या निवडूनही आल्या त्या ह्याच्यामध्ये. मंडळी, आपल्याला माहीत आहे की मागील काही दिवसांपासून माजी आमदार शहाजी बापू पाटील असतील किंवा राणीताईंचे पती आनंदबाबा असतील, तर सातत्यानं अशा गोष्टी पुढे येत आहेत की राणीताईंना त्यांच्या कार्यकाळात म्हणजे नगराध्यक्ष असताना त्यांच्या कार्यकाळात काम करू दिलेलं नाही आहे किंवा ते जे ठराव पुढं आणत होते तर त्याला खाली जे सदस्य होते नगरसेवक त्यांच्याकडून मंजुरी मिळाली नाही किंवा पाठिंबा मिळाला नाही. तर हे सगळं वातावरण आहे. राणीताईंशी आपण त्याच विषयावर चर्चा करूया. मॅडम, प्रचार कसा चाललाय? कारण बाकीच्या मूळ विषयावर आपण येऊया. आणि तुम्ही खूप फिरताय आता, तुम्ही मला वाटतं एक नंबर प्रभागातून आहात.
मी 1 नंबर प्रभागातून माझी उमेदवारी आहे आणि मी 11 वार्डातनं सगळीकडे मी सगळ्या उमेदवारांबरोबर मी फिरते.
बर बर बर. अच्छा, मग एवढं सगळीकडे तुम्ही फिरत आहात.
हां. हो, मी सगळीकडे फिरते.
बर बर बर.
लोकांचा प्रतिसाद पण चांगला मिळतोय.
चांगलं आहे. बर
मागच्या वेळेस 2016ला जसा मला प्रतिसाद होता तसाच आताही आनंदा माने यांना नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी प्रतिसाद आहे.
बर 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 बर
तर मागच्या वेळेस 2016ला मला जनतेने निवडून दिलं लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून, पण खाली आमचे नगरसेवक कमी पडले, बहुमत आमच्याकडं.
बर. बरं, मी त्या विषयावर येतो मॅडम. कालच्या आणि परवाच्या एक दोन भाषणांमध्ये शहाजी बापू असं म्हणाले की माझ्या मुलीसारखे आहे राणीताई. मला ते स्वतः रात्री मुलाखतीत म्हणाले, काल आपल्या यूट्यूब चॅनलला मुलाखत झाली, बापूंचं असं म्हणणं आलं की माझ्या मुलीसमान ती मुलगी आहे, त्याला तुम्ही स्वतः विचारा, कारण तुम्ही इतकं मोठं यश मिळालं होतं 2016 साली, तुम्ही लोकनिर्वाचित नगराध्यक्ष होता, एक महिला त्या पदावर होती.
हो
असं असताना राजकारणासाठी किंवा विरोधाला विरोध म्हणून या गोष्टी अशा घडल्या असं वाटतंय का तुम्हाला? म्हणजे राजकारण आलं का त्याच्यामध्ये?
हो, राजकारण आलं त्यामध्ये पूर्ण, म्हणजे जे विरोधक होते नगरसेवक त्यांनी ह्यामध्ये राजकारण आणूनच आम्हाला कोणतेही विषय घेतले तरी विषय तो डावलला गेला.
बर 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 बर
साधे साधे अशा विषयवर, रस्ते गटारीचे विषय जाऊ द्या, आता महिला दिनाचा कार्यक्रम असतील किंवा इतर कोणतेही महिलांसाठी जे छोटे मोठे कार्यक्रम मी घेत होते त्यामध्ये सुद्धा त्यांचा विरोध होत होता.
बर बर बर. म्हणजे पाठिंबा नव्हता, ते मंजूर होऊ देत नव्हते त्या गोष्टी.
हा, मंजूर होऊ देत नव्हते.
बरं, कार्यक्रमाला वगैरे उपस्थित राहणं असं होतं का ते बहिष्कार टाकल्यासारखंच वागायचे?
कार्यक्रम, हा कार्यक्रमाला पण ते उपस्थित नव्हते. आमचे आमचे 4 महिला नगरसेविका आणि मी स्वतः असायचे.
बर
पण कार्यक्रम घेताना त्यांना म्हणजे ती विषय जिथं घेतला जात होता तिथंच विषय डावलला जात होता.
बर.
मग त्यावेळेस आता शहरातील महिलांकडून तर म्हणजे अपेक्षा होत्या ना, बाबा राणीताई आता नगराध्यक्ष आहेत, आपल्याला आता कार्यक्रमाला.
अच्छा, बर. हम्म हम्म हम्म.
मी नगराध्यक्ष झाल्यापासून महिला म्हणजे त्यांना असं एक हक्काचं नगरपालिकेमध्ये त्या हा माझ्यापर्यंत गोर गरीब महिला, अगदी झोपडपट्टीतली महिला सुद्धा हक्काने नगरपालिकेत माझ्या केबिनमध्ये येऊन, राणीताई तुम्ही केबिनमध्ये म्हणजे तुम्ही नगराध्यक्ष झालाय, आम्हाला खूप छान वाटतंय आणि आमच्या अडीअडचणी तुमच्यापर्यंत पोहोचवता येतात.
वाटत होतं, हा वाटत होतं तसं. हो. बर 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 बर
हे आम्हाला ह्याचं भाग्य आहे की आम्ही पहिल्यांदाच नगरपालिकेची पायरी चढतोय.
बर
अशा महिला आम्हाला येऊन भेटून मला सांगून जात होत्या आणि तुम्हीच नगराध्यक्ष पाहिजे, तिथून पुढं पण तुमचंच कार्यकाळ म्हणजे तुम्ही तुमचीच म्हणजे पाहिजे सत्ता वगैरे असं त्यांचं सगळ्या महिलांचं मत येत होतं.
बर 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 अच्छा, हां हां. बर
आणि साधे साधे कार्यक्रम असतील ते कार्यक्रम सुद्धा महिलांसाठी घेतले जाणारे ते डावलले जात होते.
बर
मग नंतर आम्ही असं करायचो की आमचे जे नगरसेवक असतील सगळे आम्ही स्वखर्चाने जिथं आम्हाला महिलांसाठी काय करता येईल तिथं मी करत होते.
बर बर बर.
आणि मला मानधन, हा माझ्या माझ्या मला जेवढं करता येत आहे, म्हणजे आमचे जे नगरसेवक महिला असतील, नगरसेवक असतील त्यांच्या माध्यमातून मी महिलांसाठी केलंय.
तुमच्या तुमच्या पातळीवर तुमच्या ताकदीने करायचं. हां. बर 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 बर
आणि मला जे मानधन मिळत होतं वैयक्तिक त्यामधून सुद्धा मी महिलांसाठी म्हणजे आपल्या नगरपालिकेतील ज्या महिला आहेत 40 महिला होत्या त्यांच्यासाठी मी स्वतः साडी वाटप केलंय किंवा आरोग्य शिबिर राबवलेलं आहे.
बर बर
माझ्या मानधन मी त्यांच्यासाठी खर्च केलाय.
बर बर. अच्छा, एवढा त्याग केला तुम्ही. बर बर.
हो, मी माझं मानधन आम्ही 1 रुपया सुद्धा मानधनाचा सुद्धा आम्ही त्याग केलाय.
तुम्ही किती किती वर्ष किती महिने होता या पदावर?
5 वर्ष पूर्ण वेळ दिलाय मी.
साधारण किती पैसे असे की तुम्ही त्याग केला त्या गोष्टीचा अंदाजे, का किती मिळत होतं मानधन?
सुरुवातीला मला वाटतं 1-2 वर्ष मला 2,500 मानधन मिळत होतं आणि नंतर मला 16,000 मानधन झालं कोरोनाच्या काळानंतर.
बर बर. अच्छा, मग एवढं दर महिन्याला मिळणारं मानधन तुम्ही समाजसेवेसाठी किंवा महिलांच्या ह्याच्यासाठी तुम्ही खर्च.
16 हा महिलांसाठी आता म्हणजे ते आश्रमशाळा वगैरे असेल तिथं खाऊ वाटप करणे किंवा इतर जे काही स्वखुशीने आता महिला दिनाचा कार्यक्रम असेल तर तिथं बक्षीस वाटप करणे, इनरविलला वगैरे मी असं स्वखर्चाने म्हणजे माझं जे येतंय त्यातनं दिलंय.
अच्छा, बर. हां हां. बर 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 बर. बरं, ते आनंदा भाऊनी मला मागच्या मुलाखतीत सांगितलं की तुम्ही मुलींच्या नावे ठेवी ठेवला होता, तर तुमचा काय सहभाग होता त्याच्यामध्ये?
हो. हे सामाजिक उपक्रम आम्ही नगराध्यक्ष किंवा नगरसेवक होण्याच्या अगोदरपासनं हा चालू हो तेव्हापासून हा राजमाता प्रतिष्ठानच्या माध्यमातून हा उपक्रम चालू होता.
पासून चालू होते. हो हो. राजमाता प्रतिष्ठानच्या माध्यमात. बर
तसेच शहरात जे तुम्हाला आज झाडं जे दिसते ती राजमाता प्रतिष्ठानच्या माध्यमातूनच लावलेली झाडं आहे ती त्यावेळेस लावलेले ते.
बर. त्यावेळेस लावलेले. बर.
आणि आम्ही नगरपालिकेत गेल्यावर सुद्धा आधी वृक्षारोपणाकडे जातीनं लक्ष दिलं.
हम्म हम्म हम्म.
आता चिंचोली रोडची 47 आरक्षण क्रमांक 47 जी बगीचा असेल त्या बगीचेमध्ये फक्त बांधकाम झालेलं होतं, तिथं काही सुद्धा नव्हतं.
बर बर
आम्ही स्वतः हे असतील आपलं
बर बर. बाकडे किंवा बाकीचे झाडांचे संरक्षण.
बाकडे दिले जयंतीच्या माध्यमातनं किंवा आमच्या मुलाच्या माध्यमातनं तिथं वृक्षारोपण आम्ही तिथं केलेलं आहे.
हां. बर बर
आणि नगरपालिकेत निवडून गेल्यानंतर जिथलं जी काही विकसित करायचा भाग होता, प्लेविंग ब्लॉक टाकणे किंवा महिलांसाठी जे व्यायामाचं साहित्य आहे ते तिथं बसवून घेतलं.
बर बर. हम्म. अच्छा, हां. मॅडम, बापूने असंही सांगितलंय की जवळपास 200 जे ठराव होते तुमच्या कार्यकाळात, असे 200 ठराव धुडकावून लावण्यात आले. तर त्यातले असे काही ठराव होते का की एक महत्त्वाचे प्रकल्प होते पण केवळ राजकारणासाठी हे ठराव नामंजूर झाल्याने शहराला ते भोगावं लागलं?
बरोबर आहे. महत्वाचे प्रकल्प म्हणजे आता लोकांच्या ज्या अडचणी आहेत, रस्ते, गटारे आणि योजना काही असतील त्या लोकांपर्यंत पोहोचवणे हे नगरसेवकांचं, नगराध्यक्षांचं काम आहे.
हं. बर बर. काम असतं, बरोबर आहे.
आणि तेच विषय महत्वाचे नाहीत तर मग आणखी कोणते विषय महत्वाचे आहेत?
हं. बर
ते नागरिकांना सुखसुविधा देणे हे नगरसेवक आणि नगराध्यक्षांचंच काम आहे ना.
बर बर
मग तेच विषय महत्वाचे डावलले गेले तर मग काय करायचं?
बर बर. बरं, आता मला सांगा मॅडम, आता आपण राजकारणावर थोडं बोलूया.
ह्यांनी म्हणतात की आम्हाला विकास करायचा आहे आणि त्यावेळेस तुम्हाला विकास कामांना विरोध केला.
विरोध केला.
मग तुम्ही एक महिला आहात, आता हे आनंदभाऊचं सोडून द्या, तुम्ही तुमचे पती आहात, पण एक महिला म्हणून तुमच्या मनाला काय वाईट वाटतं का की किती वेगळ्या पद्धतीचे हे राजकारण आहे?
हो, महिला म्हणून मी 2016ला म्हणजे ह्याच्या अगोदर मी कधीच बाहेर पडली नव्हते. म्हणजे माझं हो, पहिल्यांदा माझं
बरं, तुम्ही पहिल्यांदा निवडून आलता का? म्हणजे नगराध्यक्ष तुम्ही पहिल्यांदा आला, नगराध्यक्ष डायरेक्ट तुम्ही निवडून आला याच्यामध्ये.
हो, निवडून पहिल्यांदा नगराध्यक्ष पदाला उभी राहिले आणि निवडून आले.
बर बर बर, निवडून आला. बर, हां.
राजकारण असं त्या 5 वर्षातच अनुभवलं, एवढं घाण राजकारण असतंय ते असे. म्हणजे
मॅडम मला एक सांगा, कारण तुमच्या चेहऱ्यावर मला दिसतंय हे, मग असं जर गेलं तर महिला येतील का हो राजकारण? कारण इतक्या महिला आहेत आता पाठीमागं आहे, उद्याच्याला जर समजा त्यांना जर संधी मिळायची म्हणलं तर काय, म्हणजे लोकांनी एवढं म्हणायचं महिला मुलगी शिकली पाहिजे, पुढे गेली पाहिजे, आणि पुढे जाऊन समजा राजकारणात आलं तर असं जर घाण होतं, म्हणजे ही काय मानसिकता आहे पुरुषांची?
आता माझ्या बरोबरच्या ज्या महिला निवडून आल्या होत्या, आमच्या बाजूच्या ज्या महिला होत्या त्या आमच्या बाजूच्या महिलांना पूर्ण आमचा सगळ्यांचा म्हणजे ज्यांचे मिस्टर नगरसेवक असतील ही त्यांचा पूर्ण सपोर्ट होता आणि आम्ही कोणत्याही कार्यक्रमाला म्हणा सगळीकडे म्हणा उपस्थिती दाखवत होतो.
बर
आम्ही आमच्या मनाने निर्णय म्हणजे महिलांच्या बाबतीत जे निर्णय होते ना ते आमचं आम्ही स्वतः घेत होतो.
बर बर बर
आमचे नगरसेवक म्हणजे महिला नगरसेविका असतील, आम्ही असतील, हा आमच्या आमच्या पातळीवर आम्ही केलेलं आहे.
हां, बर बर, तुमच्या पातळीवर होतो. बरं मॅडम, 15% जो तुमच्यासाठी निधी होता नगराध्यक्षासाठी जो होता, तुमच्यासाठी रिझर्व्ह असेल, तो नियम आला त्यावेळेसच लागू झाला आणि तुम्हाला तो निधी मिळाला. तो निधी मिळाल्यामुळं तुम्ही तेवढी कामं तर करू शकले. जर समजा नसता मिळाला तर काय झालं असतं मग?
हो, नसता मिळाला तर लोकांना शब्द दिले होते आणि जिथं लोकांना शब्द दिले होते तर ते स्वखर्चाने कामं केलेत.
बर बर, म्हणजे तुम्ही गप बसला नाही, म्हणजे जरी गव्हर्नमेंटचा पैसा नसेल तरी सुद्धा तुम्ही हा
आणि हा हा म्हणजे तिथं लोकांना शब्द दिला होता ना तिथं बाबा आम्ही ही तुमचं काम करू, तिथं स्वखर्चाने लोकांना आम्ही करून दिलेले आहेत कामं करून दिलेले आहेत.
बर बर कामं केलेत. बर बर,
म्हणून तर आज जनता आमच्या पाठीशी आहे ना एवढं.
अच्छा, बर बर
त्यांना एक विश्वास आहे बाबा हे आले तर निवडून कामं तर करतील.
बर. मॅडम, सांगोल्याच्या राजकारणामध्ये एक साधारणतः गणित सातत्यानं मानलं जाते की भाई गणपतराव देशमुख हे खूप चांगला माणूस होता, सगळ्या आताच्या गोष्टी वेगळ्या आहेत. तर या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला त्यांची कशी मदत होते किंवा मार्गदर्शन कसं होतं एक व्यक्ती म्हणून, तुम्ही त्या पदाचे व्यक्ती म्हणून?
ज्येष्ठ नेते म्हणून त्यांचा नेहमी आदरच करावासा म्हणजे वाटतोय.
बर
पण 2016ला निवडणुकी झाली, सगळं झालं, ते त्यावेळेस होते.
बर
हा, पण निवडणूक झाल्यावर आम्ही असं विचार केला की बाबा आपल्याला आता बहुमत नाही, बहुमत नसल्यामुळं आपण आता आपल्या म्हणजे हक्काचे आता आमदार आहेत ते, इतके वर्ष त्यांनी ह्या सांगोला तालुक्यावर सत्ता केली, तर आपण त्यांच्याकडं, आपण लहानच आहे किती जर केलं तरी त्यांच्याकडे जाऊन आपण त्यांचे पाय धरून आपण त्यांना विनंती करू की बाबा शहराच्या विकासासाठी आपण एकत्रित येऊ, तुमचे शेकापचे 4 नगरसेवक आणि आमचे जे काही नगरसेवक असतील असे एकत्र येऊन आपण शहराच्या विकास शहराचा विचार करू, त्यांच्या जे काही सुविधा असतील लोकांना पोहोचवण्यासाठी तर त्यांचा विचार करू म्हणून आम्ही त्यांच्याकडे स्वतः दोघं नवरा बायको वैयक्तिक आम्ही गेलो.
बर, हम्म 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 बरोबर आहे, हो, बरोबर आहे, हो, बरं, हम्म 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 हं. हं, हं. बर.
बरं, त्यांचं उत्तर असायचं बघू, आम्ही आबांना विचारू, आबा काय निर्णय घेतील.
हां. बर.
दीपक आबांना पण भेटलो आम्ही, दीपक आबा पण तसेच म्हणले बघू, आमदार साहेबांना बोलू, त्यांचा निर्णय घेऊ.
बर.
हे दोघं असे एकमेकांवर
बर, ओके. बरं, ओके मॅडम, आता आपण समारोपाकडे येऊया. तुम्ही नगराध्यक्ष होता, महिला होता तुम्ही सगळ्या याच्यामध्ये, आता आनंदभाव आहेत, तर तुमच्याकडून आता अपेक्षा आहेत, तुम्हाला असं वाटतं का की माझं जे स्वप्न होतं, म्हणजे तुमचं स्वप्न की ज्या 2016च्या याच्यामध्ये तुम्हाला काम करता आलं नाही, आनंदभाऊ जर निवडून आले तर तुमची स्वप्न पूर्ण, म्हणजे तुमच्या डोक्यातल्या गोष्टी पूर्ण होतील का?
हो, 100%. आणि आम्ही दोघंही ते पूर्ण करणार, आमचे जे नगरसेवक असतील आणि आम्ही.
बर. पूर्ण करणार. बर.
हा, मला तर पूर्ण वेळ म्हणजे आम्हाला आता गेल्या 5 वर्षाचा अनुभव आहे, लोकांपर्यंत पोहोचून ज्या महिलांच्या अडचणी असतील.
बर. हं. बर. बर.
आणि आता महिलांना म्हणजे मी सध्या 4 वर्ष झालं कार्यकाळ संपलेला असला तरी पण मला महिलांचे फोन येतात, मॅडम असं काम करा, ते राहिले तसं राहिले, तर मी त्यांचं जाणीवपूर्वक काम करून एखाद्या वेळेस लक्षात नसलं तरी नंतर फोन करून बाबा तुमचं काम झालं नाही, माझ्या लक्षात नाही राहिलं, तुम्ही काम सांगा मला, ते माझ्याकडून राहिले, असं आम्ही आठवणीने ती लोकांची कामं करतो.
बर. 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 ओके मॅडम, तुम्ही महिला प्रतिनिधी आहात आणि एक प्रश्न असा, मी फिरतो अनेक ठिकाणी, प्रभागात फिरलो की आपल्या शहरामध्ये बघा की ग्रामीण भागातल्या खेड्यापाड्यातल्या महिला येतात बाजारच्या निमित्तानं, विविध खरेदीच्या निमित्तानं, कुणी प्रवासासाठी किंवा वेगळ्या निमित्तानं शहरात फिरतात. आता आपल्या ST स्टँडवर शौचालय आहे, सार्वजनिक शौचालय महिलांसाठी आहे, तर शहरामध्ये एकाही ठिकाणी नाही आहे मॅडम, कारण महिलांची मोठी कुचंबणा होते. आज बघा तुम्ही की शहरं मोठी मोठी स्मार्ट सिटी होते, जिल्ह्याची ठिकाणं होत आहेत, हे आपलं खेडेगाव आहे, हे बरोबर आहे, आपल्यासाठी निधी कमी आहे, आपले सोर्सेस कमी आहेत, सगळ्या गोष्टी आहेत.
हो, बरोबर आहे,
तुम्हाला जर समजा निवडून दिलं, तुम्ही एक नंबर प्रभागातून समजा निवडून आला आणि आनंदभाऊ जर नगराध्यक्ष झाले तर हे काम तुम्ही कराल का, आणि अशी काय कामं करू शकाल की अजून तुमच्या डोक्यात आहेत, मी स्पेसिफिक सांगा मॅडम.
100% कराल, करतोच आम्ही हे कामं. आणि 2017ला नाही 2018ला स्वच्छता अंतर्गत म्हणजे आपल्या सांगोला शहराचा नंबर पण आला होता.
बर. आला होता, बरोबर आहे, हो.
हा, त्यामध्ये आम्ही हे ठिकठिकाणी म्हणजे महिलांसाठी सोय केली होती शौचालयाची.
हां, बर. बर. बर.
पण 4 वर्षानंतर प्रशासक असल्यामुळे प्रशासकानं दुर्लक्ष केलं त्या भागाकडे, ते लक्ष दिलं नाही.
बर. कामं पुढे मार्गी लागली नाही.
हा, कामं पुढे मार्गी लागली नाहीत. आम्ही कचऱ्याची विल्हेवाट म्हणा, घरोघरी घंटा गाडी पाठवून वेगवेगळा कचरा देण्याचं जे मी स्वतः लोकांना पोहोचून, लोकांच्या दारात पोहोचून लोकांना वेगवेगळ्या कचऱ्याचं महत्त्व पटवून पण दिलं.
बर. बर.
आणि स्वच्छालयाचं तुम्ही जे म्हणताय नाही म्हणजे महिलांसाठी परगावावरून ज्या महिला येतात त्याचं पण आम्ही सोय केली होती, पण पुढं प्रशासक आल्यामुळं कोणी लक्ष देऊ शकलं नाही.
बर. बर. ते झालं नाही काम. पण तुम्ही निवडून आल तर तुमच्या डोक्यात आहे, कारण ह्या व्हिडिओमध्ये तालुका शहर पूर्ण बघते मॅडम, हे काम महिलांसाठी करावं लागणार आपल्याला.
हो, ते सगळं. हा, आणि हा मी म्हणजे आता 5 वर्ष झालं सगळीकडेच फिरते, आठवडा बाजार असतील, शहरातील महिला, म्हणजे सगळीकडे फिरून मला पण जाणवते बाबा की आपल्याला आता निवडून आल्यानंतर कोणत्या गोष्टी करावं लागणार आहेत.
हां. बर. बर. गरजेचं आहे. हां. बर. बर.
सगळ्यात आधी आपल्याला आठवडा बाजाराकडे लक्ष घालावं लागणार आहे की आठवडा बाजारातील ज्या महिला येतील तिथं त्यांना महिलांना हा
बर. बर. तिथं पाहिजे, गरजेचं आहे. हो हो.
बर.
तिथं म्हणजे महिलांना ज्या सुविधा पाहिजे त्या मिळत नाहीत.
बर. मॅडम, आनंदाभाऊ तुमचे पती आहेत, खूप व्यस्त राहतात, कारण मी प्रचाराच्या दरम्यान बघतो अनेक ठिकाणी की आनंदाभाऊ हे स्टेजवरची भाषणं, सभा ह्या भानगडीत जास्त पडत नाहीत. लोकांना बोलणं, त्यांच्या खांद्यावर हात टाकणं, त्यांच्या मोटरसायकलीवर बसणं, त्यांच्यासोबतच फिरणं वगैरे, तर ह्यांची जी अटॅचमेंट आहे, तर एक तुमचे पती म्हणून त्यांच्याबद्दल तुम्हाला वाटतं काय नेमकं आणि काय कॉन्फिडन्स आहे तुमचा या निवडणुकीच्या अनुषंगानं?
हा ना. आता म्हणजे जसे लोकांपर्यंत पोहोचणं हे पहिल्यापासूनच त्यांना आवड आहे.
अच्छा, जनसंपर्काची आवड आहे. बर बर.
जनसंपर्कात आवड आहे. लोकांचे मनापासून जे कामं असतील ते त्यांना असं करा वाटतं की बाबा एक तळमळीनं एक आत्मीयता आहे की आपल्यापर्यंत लोक येतात आणि त्यांचं काम झालंच पाहिजे आपल्याकडनं, नाराज होता कामा नये, अशी एक त्यांची एक तळमळ असते.
बर. हं, हं, हं. हं, हं. बर बर. बर. तळमळ असते. बर.
आणि त्यांची ती तळमळ बघून मलाही तसंच म्हणजे आवड निर्माण झाली त्यामध्ये.
मग तुम्हाला ऊर्जा येते की बाबा आपले पती एवढं, आपण घरात बसून काय करायचं.
हा. हा, मग मला पण तसं त्यांचं ती ती बघून, त्यांची कामाची पद्धत बघून मला पण तसंच वाटतं की आपण पण महिलां ते पुरुषांपर्यंत किंवा महिलांशी सुद्धा त्यांचा संपर्क असा भरपूर आहे की ताई तुम्ही असं करा तसं करा, त्यांच्या काही अडचणी असतील हक्कानं ज्या गोरगरीब महिला असतील त्या हक्कानं येतात आणि त्यांची कामं मार्गी लावून जातात.
बर बर. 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 बर बर. बर बर बर.
गोरगरिबातल्या गोरगरीब महिला इथं ऑफिसला येतात आमच्या.
अच्छा, बर. मॅडम, प्रचाराच्या दरम्यान फिरताना आता हे शहरातले प्रश्न चर्चा केली, पण या शहराला लागून या नगर परिषद हद्दीमध्ये अनेक वाड्या वस्त्या वगैरे जोडलेल्या गावठाणचा भाग आहे, तर तिथे प्रश्न खूप वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत, इतर बरेचसे प्रश्न आहेत. असे काय प्रश्न आहेत की तुम्हाला वाटते की बाबा समजा आनंदाभाऊ झाले नगराध्यक्ष, तुम्ही नगरसेविका झाल्या या प्रभागामध्ये, तर ही अशी कुठली कामं आहेत की तातडीनं हाती घ्यावं लागतील?
तसं सगळेच प्रश्न 4 वर्ष असल्या प्रशासक असल्यामुळं का नाही सगळे शहरातली अवस्था दैनंदिन झालेली आहे.
म्हणजे ते सगळेच प्रश्न महत्वाचे वाटतात.
हा, सगळेच महत्वाचे वाटतात.
अच्छा, बर बर बर.
हा, रस्ते गटारी तर महत्वाचेच वाटतात, पण लोकांच्या ज्या अडचणी असतील त्या सुद्धा महत्वाच्याच आहेत.
बर बर बर. बर. शेवटचा प्रश्न मॅडम, 3 तारखेला इथं गुलाल वगैरे दिसेल का सगळ्या परिसरामध्ये?
हो, 100% 3 तारखेला गुलाल आपलाच असणार आहे.
बर, 100. ओके. तर मंडळी, ह्या होत्या माजी नगराध्यक्षा राणीताई माने. राणीताई माने प्रभाग क्रमांक 1 मधून उमेदवार आहेत शिवसेनेच्या आणि त्यांचे पती आनंदभाऊ माने हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. त्यांना कॉन्फिडन्स आहे की मला 2016च्या त्या कालावधीमध्ये काम करता आलं नाही, विरोध करण्यात आला, एक महिला असूनही विरोध झाला, अशा पद्धतीने त्यांनी खंत व्यक्त केली. परंतु उरलेली कामं किंवा मला जी संधी मिळेल भविष्यामध्ये आमच्या आनंदभाऊ मानेंना, त्या माध्यमातून उर्वरित कामांना गती दिली जाईल, कामं केली जाईल, असा आशावाद त्यांनी व्यक्त केला आहे. आपण इथंच थांबूया. धन्यवाद.